नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. नव्या वर्षापासून जिल्हा प्रशासनाचा महिन्यातील प्रत्येक एक दिवस सैनिकासाठी असं जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी म्हटलं आहे. जिल्ह्यातील ध्वजदिन निधी संकलनाचा प्रारंभ आज विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या हस्ते करण्यात आला.
देशाच्या सीमाचे रक्षण करण्याचे कर्तव्य बजावताना प्रसंगी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या सैनिकांप्रती संपूर्ण देश नतमस्तक व कृतज्ञ आहे. अशा सैनिकांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी उभारल्या जाणाऱ्या ध्वजदिन निधीत योगदान देणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. विभागातील सर्व जिल्ह्यांनी आपापल्या जिल्ह्यात ध्वजदिन निधी संकलनासाठी दिला जाणारा इष्टांक पूर्ण करावा, असे निर्देश विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी दिले आहे. जिल्हा प्रशासन येत्या सन 2025 पासून दर महिन्यातील एक दिवस सैनिकांसाठी हा उपक्रम राबवण्यात येणार असून या दिवशी सैनिकांचे, माजी सैनिकांचे, त्यांच्या अवलंबितांची कामे विशेषतत्वाने मार्गी लावण्यात येतील, असा संकल्प जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी ध्वजदिन निधी संकलन प्रारंभी प्रसंगी व्यक्त केला.